नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. जनावरांमध्ये जसे की बॅक्टेरिया, व्हायरस, प्रोटोझोआ यापासून वेगवेगळे आजार होतात आणि बॅक्टेरिया, प्रोटोझोआ यावर जसे की बॅक्टेरियावर अँटीबायोटिक अवेलेबल आहे, म्हणजे उपलब्ध आहे आणि प्रोटोझोआवर अँटीप्रोटोझोल उपलब्ध आहे, पण व्हायरसवर कसल्याही प्रकारचे स्पेसिफिक औषध असे अँटीव्हायरल उपलब्ध नाही आहे. तर अशाच प्रकारचे भरपूर सारे रोग जनावरांमध्ये आपल्याला आढळतात. तर आपण आज बोलणार आहोत जनावरातील leptospirosis या रोगाबद्दल. तर leptospirosis काय आहे, leptospirosis कशामुळे होतो, जनावरांमध्ये झाल्यानंतर त्याचे आपल्याला काय काय लक्षणे दिसतात, त्याच्यावर आपल्याला कसा उपचार करता येईल, या सगळ्या गोष्टींवर आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर leptospirosis हा जो रोग आहे या रोगाला भरपूर नावे आणखी आहेत. तर लेप्टोस्पायरोसिसला जसे की Weil's disease, rice field disease, waterborne disease, swamp fever, mud fever अशी भरपूर नावं आहेत. तर leptospirosis हा खरं तर याचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश म्हणजे हाच आहे की leptospirosis हा एक Zoonotic disease आहे, म्हणजे जनावरापासून माणसात होणारा आजार आहे. तर याबद्दल आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे आहे. म्हणून कारण जर माणसामध्ये जर जनावरापासून हा रोग झाला तर माणसामध्ये किडनी फेल्युअर होतात आणि माणसाचा मृत्यू होतो. दोन्ही किडन्या खराब झाल्यामुळे त्याला डायलिसिसवर राहावे लागते आणि भरपूर असे कॉम्प्लिकेशन होतात. तर जनावरांमधून हा रोग माणसामध्ये होऊ नये आणि आपल्या जनावराला हा रोग जर झाला तर त्यावर आपण त्याला कसे ओळखता येईल, त्याचे निदान कसे करता येईल, यासाठी त्याची आपल्याला लक्षणे आणि त्याची सगळी हिस्ट्री माहीत असणे गरजेचे आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहो. तर आज बोलूया आपण लेप्टोस्पायरोसिसबद्दल. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील.
तर सगळ्यात अगोदर आपण बघूया की leptospirosis हा जो आजार आहे, हा जो रोग आहे, तर तो कोण्या कोण्या प्राण्यामध्ये होतो. तर जवळपास सगळ्या प्राण्यामध्ये हा आजार होतो, जसे की शेळी, मेंढी, घोडा, कुत्रा, गाय, म्हैस, बैल या सगळ्या प्राण्यामध्ये हा आजार होतो. आणि या आजाराचे कारण म्हणजे एक बॅक्टेरिया आहे. तर तो बॅक्टेरिया जो आहे तो लेप्टोस्पायरा बॅक्टेरिया आहे आणि त्याचे नाव जर जनावरांमध्ये सांगायचे झाल्यास Leptospira interogans हा बॅक्टेरिया आहे. हा बॅक्टेरियामुळे हा आजार जनावरांमध्ये होतो. तर आता आपण पाहूया की या आजारामध्ये जनावरांमध्ये आपल्याला काय काय लक्षणे पाहायला मिळतात. म्हणजे आपल्याला सहज लक्षात येईल की आपल्या जनावरांमध्ये जर leptospirosis झाला तर त्याचे निदान आपल्याला कसे करता येईल, म्हणजे आपण वेळीच सतर्क होऊ, म्हणजे जनावरापासून माणसामध्ये होण्याचे त्याचे चान्सेस कमी होईल. तर आपण बघूया की जनावरांमध्ये याची काय लक्षणे असतात. तर ज्या जनावराला हा आजार झाला असेल त्या जनावरांमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला फिवर आणि ॲनोरेक्झिया, म्हणजे त्या जनावराला ताप येईल आणि त्याचे खाणेपिणे बंद होईल, हे सुरुवातीचे लक्षण आपल्याला आढळून येईल. त्यानंतर जनावरांमध्ये हिमोग्लोबिन युरिया, म्हणजे जनावराच्या लघवीमध्ये रक्त येणे. तर आपण बरेच वेळा कन्फ्यूज होतो, कारण बबेसियामध्ये वगैरे सुद्धा जनावराच्या लघवीमध्ये रक्त येते. तर याचबरोबर जनावराच्या लघवीमध्ये जसे रक्त येते, ज्याला आपण हिमोग्लोबिन युरिया म्हणतो, त्याचप्रमाणे जनावराच्या दुधामध्ये सुद्धा रक्त यायला सुरुवात होते, ज्याला आपण हिमोगॅलॅक्सिया म्हणतो. तर जनावराच्या दुधामध्ये रक्त येत असेल, लघवीमध्ये रक्त येत असेल, तर त्यावेळेस आपण समजू शकतो की याला हा leptospirosis नावाचा रोग झालेला असू शकतो. त्याचबरोबर जर जनावर गाभण असेल, जसे गाय किंवा म्हैस किंवा जर गाभण असेल, तर 5व्या ते 9व्या महिन्याच्या दरम्यान या जनावरांमध्ये ॲबॉर्शन होते, म्हणजे गर्भपात होतो. आणि याचबरोबर जनावरांमध्ये ॲनिमिया, जॉइंडिस ही लक्षणे आपल्याला दिसायला लागतात. तर ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता होणे, जनावरांमध्ये रक्त कमी होणे, आणि जॉइंडिस म्हणजे जनावराचे जसे की जे डोळ्याचे म्युकस मेम्ब्रेन असते किंवा जनावराची जी कातडी असते तर ती पिवळी पडायला लागते, हळदीसारखी पिवळी दिसायला लागते. तर हे सगळे लक्षणं जर आपल्याला जनावरांमध्ये जर दिसत असेल तर त्यावेळेस आपल्याला समजून जायला पाहिजे की आपल्या जनावरांमध्ये leptospirosis नावाची बिमारी झालेली आहे. ज्या जनावराला leptospirosis झाला त्या जनावराच्या लघवीमध्ये याचे बॅक्टेरिया शेड होतात, म्हणजे बॅक्टेरिया त्या लघवीद्वारे बाहेर पडतात आणि त्या लघवीमध्ये ते बॅक्टेरिया असतात आणि ती लघवी जसे की जर एखादे फॉडर त्यावर जर जनावराने लघवी केली असेल किंवा पाण्यामध्ये लघवी केली असेल किंवा मातीवर लघवी केली असेल तर ती माती जी आहे ती इन्फेक्टेड होते आणि त्यामध्ये हा बॅक्टेरिया काही हप्त्यापासून तर काही महिन्यापर्यंत त्यामध्ये जिवंत राहू शकतो. तर अशा प्रकारे याचा प्रसार एका जनावरापासून दुसऱ्या जनावराला सुद्धा होऊ शकतो. तर आता बोलूया आपण या रोगाच्या उपचाराबद्दल. तर या रोगाच्या उपचाराबद्दल बोलायचे झाल्यास जसे की मी आपल्याला अगोदरच सांगितले आहे, हा जो रोग आहे हा एक बॅक्टेरियल रोग आहे. बॅक्टेरियामुळे म्हणजे जीवाणूमुळे होणारा रोग आहे. तर याच्यावर अँटीबायोटिक जे चांगल्यापैकी काम करू शकतात तर स्ट्रेप्टोमायसिन आणि स्ट्रेप्टोमायसिनचा आपण या ठिकाणी उपयोग करू शकतो किंवा ऑक्सिटेट्रासायक्लिन या इंजेक्शनचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो. तर स्ट्रेप्टोमायसिन किंवा ऑक्सिटेट्रासायक्लिन या दोन प्रतिजैविकांपैकी, दोन अँटीबायोटिकपैकी आपण कोणत्याही एका अँटीबायोटिकचा उपयोग आपण करू शकतो. तर ऑक्सिटेट्रासायक्लिन जसे 20 mg per kg body weight या हिशोबाने आपण इंट्राव्हेनस किंवा इंट्रामस्क्युलर रूटने याला 5 ते 7 दिवस देणे गरजेचे आहे. याचबरोबर जनावरांमध्ये जर डिहायड्रेशन झाले असेल, खाणेपिणे बंद झाले असेल तर अशा जनावरांमध्ये त्याच्या डिहायड्रेशनच्या अनुसार आपण त्याला फ्लूइड थेरपीसुद्धा देणे गरजेचे आहे. सोबतच ॲनिमिया आणि जॉन्डिस असल्यामुळे या रोगामध्ये आपल्याला हिमॅटिनिक्स म्हणजे रक्त वाढण्यासाठी जी ओरल औषधे आपल्याला मिळतात, जसे की RBC रक्त नावाचे आपल्याला सिरप मिळते, तर ते 25 ते 50 ml मोठ्या जनावराला आपण डेली 8 ते 15 दिवसापर्यंत देऊ शकतो. त्याचबरोबर आपण लिव्हर टॉनिक जसे की लिव्ह 52 प्रोटेक आपल्याला मार्केटमध्ये मिळते, तर लिव्ह 52 प्रोटेक हे आपण 50-50 मिली रोज 15 दिवस या आजारामध्ये जनावराला देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण अँटीबायोटिक, हिमॅटिनिक्स आणि लिव्हर टॉनिक्स याचा उपयोग करून जनावराला त्वरित बरे करू शकतो. पण यामध्ये आपल्याला लवकरात लवकर त्याचे निदान करणे आणि लवकरात लवकर त्याचे उपचार सुरू करणे खूप महत्त्वाचे आहे आणि या जनावराला हाताळताना आपण सुद्धा स्वतःची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. कारण मी आपल्याला अगोदरसुद्धा सांगितले आहे की हा Zoonotic disease आहे, म्हणजे जनावरापासून माणसात होणारा डिसीज आहे. तर अशा प्रकारे leptospirosis या बिमारीबद्दल जवळपास आपण सगळी माहिती मी आपणाला सांगितली आहे आणि अशा प्रकारे त्याचे उपचार करून आपण आपले जनावर दुरुस्त करू शकतो हे सुद्धा आपल्याला सांगितले आहे. धन्यवाद.